चातुर्मास चौथा व पाचवा, हिमालय, अठराशे सोळा ते अठराशे सतरा. महाराज याप्रमाणे बळवंतरावांची व्यवस्था करून बद्रीनारायणाच्या दर्शनास निघाले. महाराजांची ही नगराज हिमालयातील अपूर्व अशी यात्रा होती. ऋग्वेद काळापासून म्हणजे जवळजवळ पाच हजार वर्षापासून भारताच्या उत्तर सीमेचे संरक्षण करीत हा हिमालय उभा आहे. हा पर्वतश्रेष्ठ हिमालय म्हणजे भारताची भव्यताच जणू साकार झाली आहे आणि त्याची उत्तुंग शिखरे म्हणजे अद्वैत तत्त्वज्ञान आणि त्याच तत्त्वज्ञानातून निर्माण झालेला वैदिक धर्म यांची डौलदार पताकाच होय. भारताच्या वैविध्याचे यथार्थ प्रतिनिधित्व करणारा हा हिमालय म्हणजे साऱ्या जगाचे एकमेव आश्चर्य आणि भारतीयांचे उत्कट असे श्रद्धाकेंद्र आहे. विश्वोद्धारार्थ साऱ्या जगाला दिलेल्या शाश्वत जीवनमूल्यांची देणगी म्हणजेच हिमालयाच्या गिरिगह्वरातून उगम पावणाऱ्या व अक्षय्य वाहणाऱ्या या गंगा यमुना होत. अशा या देवतात्मा नागाधिराज हिमालयात महाराजांचा आता पवित्र पदविन्यास होणार होता. महाराष्ट्राचा उग्र कर्मयोगच जणू महाराजांच्या रूपाने हिमालयात प्रवेश करीत होता. हिमालयात संचार करीत असताना वाटेत ऋषिकेश, देवप्रयाग, रुद्रप्रयाग, गुप्तकाशी, बद्रीकेदार इत्यादी निसर्गरम्य व परम आल्हादक अशी स्थाने लागली. या अभिनव रमणीय अशा स्थानात एक दोन दिवस महाराज वास्तव्य करीत असत. हा सारा भूभाग निसर्गाच्या वैभवश्रीने भूषित झाला आहे. अनेक सत्पुरुषांच्या वास्तव्याने या भागात एक पवित्र व दैवी वातावरण निर्माण झालेले होते. अशा या दैवी वातावरणात महाराजांचे वास्तव्य हे मणिकांचन योगासारखेच होते. येथेही महाराजांचा नित्यक्रम यथापूर्व चालूच होता. यात्रेच्या निमित्ताने दक्षिणी ब्राह्मण सारखेच येत जात असत. त्यामुळे महाराजांना कधी भिक्षेची फारशी अडचण जाणवली नाही. शेवटी महाराजांनी बद्रीनारायणाचे दर्शन घेतले आणि ते पुढे नरनारायणाच्या दर्शनास निघाले. ते असे जात असता वाटेत एकदम एक मोठा कडा तुटलेला दिसला. पुढे जाण्यास वाटच नव्हती. महाराज क्षणभर त्या तुटलेल्या कड्याकडे येताच थांबले. तोच समोरून दोन पुरुष एकाएकी महाराजांजवळ आले व महाराजांना म्हणू लागले की आता तुम्ही येथूनच मागे फिरा, नाहीतर देहपात होईल. त्यावर महाराज म्हणाले की आपण नरनारायणाच्या दर्शनासाठी इथे आलो आहोत. दर्शन न घेता माघारी जाणार नाही. देहपात झाला तरी चालेल.
शिवाय समोर जर रस्ता नाही तर आपण कुठून आलात व कसे आलात? महाराजांचे हे निर्वाणीचे उत्तर ऐकून ते दोन पुरुष आणखी जवळ आले व नरनारायणाच्या निजस्वरूपात प्रगट झाले व महाराजांना प्रत्यक्ष दर्शन दिले. नरनारायणाचे साक्षात दर्शन झाल्यामुळे महाराजांना अतीव आनंद वाटला. महाराजांना दर्शन देऊन ते नरनारायण अदृश्य झाले. याप्रमाणे नरनारायणाचे दर्शन होताच तेथून महाराज पुढे निघाले. एका सरोवराच्या काठी येताच त्या सरोवरातून एकाएकी एक योगी पुरुष वर आला व त्याने महाराजांचे दर्शन घेतले. महाराजांनी दुरूनच नारायण असे म्हणून हात वर करून त्याला आशीर्वाद देताच तो योगी पुरुष पूर्ववत त्या सरोवरात गुप्त झाला. वाचकांना या गोष्टीवर विश्वास ठेवणे अवघड जाईल, पण यात अशक्य असे काही नाही. ब्रह्मेंद्र स्वामी धावडशी हे केळीच्या पानावर बसून खाडीतून जंजिरा येथे गेल्याची हकीकत सर्वश्रुत आहे. खुद्द लेखकाला एक योगीराज गंगातीरावर पाण्यावरून चालणारे प्रत्यक्ष भेटले होते. तेव्हा सरोवरात राहणे ही गोष्ट अशक्य नसून यौगिक प्रक्रियेने सहज सिद्ध होणारी ती एक सामान्य स्वरूपाची सिद्धी आहे. बद्रीनारायणाकडे जाताना रस्ता अवघड, त्यामुळे जागोजागी लोकांना उतरण्यासाठी धर्मशाळा बांधण्यात आल्या आहेत. पुढील प्रवासात त्रास होऊ नये म्हणून या ठिकाणी यात्रेकरूंना आवश्यक ते पदार्थ पुरवण्यात येतात. धनिक लोकांकडून येथे वस्त्र पात्राधिकांचे यात्रेकरूंना दान होते. अशाही खडतर प्रवासात महाराजांजवळ फक्त दोन छाट्या आणि चार लंगोट्या व दंड कमंडलू व्यतिरिक्त दुसरे काहीही नव्हते. थंडीच्या त्या रौद्र स्वरूपातही महाराजांनी दोन छाट्यावर प्रवास केला. यातच शीतोष्ण द्वंद्वसहनाचे किती प्रचंड सामर्थ्य महाराजांजवळ होते याची कल्पना येईल. मानवी शरीर हे निसर्गनिर्मित आहे, त्यामुळे निसर्गाच्या वातावरणाशी ते खरे पाहता चटकन एकरूप हवे. पण अनैसर्गिक गरजांच्या आहारी गेल्याने आज मानवी शरीर हे अधिक दुर्बल होत चालले आहे. महाराज आता बद्रीनारायणाच्या मंदिराजवळ आले. हे मंदिर बाहेरून सोन्याच्या पत्र्यांनी मढवलेले असून ते तेराव्या शतकाच्या शेवटी गढवाल संस्थानच्या महाराजांनी प्रथम बांधले व मग त्यावर प्रसिद्ध दानशूर मातोश्री अहिल्याबाई होळकर यांनी सोन्याचा कळस चढविला आहे असे सांगतात. येथे गाभाऱ्यात कोणासही जाऊ देत नाहीत. याचे कारण असे सांगण्यात येते की ही नारायणाची मूर्ती परिसाची आहे, तेव्हा यात्रेकरू कदाचित लोखंड नेऊन न जाणो त्याचे सोने करू लागतील, ह्या भीतीमुळे नारायणाचे दुरूनच दर्शन घ्यावे लागते. महाराज आल्याबरोबर मात्र हा नियम तेथील पुजाऱ्यांनी, त्यांना तिकडे रावळ असे म्हणतात, एकदम त्यांच्यापुरता बदलला. महाराजांना अगदी आत मूर्तीजवळ जाण्यास कसलाच प्रतिबंध कोणीही केला नाही. प्रसन्न चित्ताने महाराजांनी नारायणाचे पूजन व दर्शनादी कार्यक्रम उरकला. याप्रमाणे बद्रीनारायणाचे दर्शन आणि पूजन महाराजांनी केले आणि ते पुढे निघाले.
बद्रीनारायणापासून गंगोत्रीच्या वाटेने महाराज जात होते. वाटेत महाराजांनी स्नानाची वेळ होताच एके ठिकाणी स्नान केले. येथेही नित्य त्रिकाळ स्नानाचा नियम होताच. या ठिकाणी स्नान करताच गारठा इतका विलक्षण होता की त्या गारठ्याने महाराज एकदम स्तब्ध झाले. हालचाल काहीच होईना. तशाही स्थितीत महाराज तसेच राहिले, कारण शरीर एकदम गारठून गेले होते. अशा स्थितीत कोणीतरी पेटलेली शेगडी तेथे आणून ठेवली. बराच वेळ त्या शेगडीची उष्णता लागल्यावर मग हालचाल सुरू झाली. अग्नीचा स्पर्श करू नये अशी श्री दत्तप्रभूंची महाराजांना आज्ञा होती, पण त्या आज्ञेचा या ठिकाणी भंग झाला असे महाराज म्हणत असत. आयुष्यात आज्ञा पाळली गेली नाही असा हाच एक प्रसंग असे महाराजांच्या बोलण्यात येत होते. तरी पण खऱ्या अर्थाने हा आज्ञाभंग होता असे वाटत नाही, कारण दत्तप्रभूंनी हे मान्य करून घेतलेच होते. सर्वज्ञ महाराजांना हे कळत नव्हते असे नव्हे, तर त्यांच्या या बोलण्यातून त्यांच्या ज्ञानोत्तर भक्तीचे हे उत्कट स्वरूपच व्यक्त होत होते. महाराज नंतर गंगोत्रीवरून पुढे जाण्यास निघाले. वाटेत एक गाव लागला. या गावात सर्वत्र मुसलमानांची वस्ती होती. महाराज उघड्या जागेत असणाऱ्या एका प्रशस्त शिलाखंडावर बसले. जमलेल्या मंडळींना तेथून जाण्यास सांगितले. त्याप्रमाणे आजूबाजूची मंडळी तेथून निघून जाताच थोडा वेळ महाराज त्या शिलाखंडावर स्वस्थ बसून राहिले. जरा वेळ गेल्यावर त्या शिलाखंडावर छाटी अंगावर घेऊन झोपले. काही वेळातच महाराजांना गाढ निद्रा लागली. महाराज याप्रमाणे गाढ निद्रेत असताच मुसळधार पाऊस अचानक सुरू झाला. महाराजांच्या छाटीवरून पाणी ओघळू लागले. तरीही महाराज स्वस्थ पहुडले होते. त्यांची निद्रा अभंग होती. मुसळधार पाऊस सुरू होताच गावातील मंडळींना या उघड्या शिलाखंडावर बसलेल्या महाराजांचे स्मरण झाले व साहजिकच एवढ्या पावसात महाराज कसे बसले असतील या कुतूहलाने प्रेरित होऊन ती मंडळी तेथे येऊन पाहतात तो महाराज त्या तशा पावसातही स्वस्थ झोपले होते. अंगावरून पाणी ओघळत आहे हे विलक्षण दृश्य पाहताच त्या मंडळींना परामावधीचे आश्चर्य वाटले. कुठेही आसक्त न होता सर्वज्ञ असूनही तसे प्रगट न करणारा जीवनमुक्त योगी हा उपाधिस्थ म्हणजे देह धारण करण्यास देहाच्या उपाधीत जरी असला तरी त्या उपाधीच्या म्हणजे देहधर्माच्या बाधेपासून आकाशाप्रमाणेच सर्वथैव अलिप्त, सर्वत्र मुक्त संचारी असतो. काही वेळाने महाराज तेथून उठून पुढे प्रवासास लागले. महाराजांच्या हिमालयातील संचाराची एवढीच माहिती उपलब्ध आहे. यानंतर महाराजांचे दोन चातुर्मास हिमालयातच झाले, पण ते नेमक्या कोणत्या ठिकाणी झाले हे कळत नाही. स्वतः महाराजांना या बाबतीत कोणाला विचारण्याची प्रेरणा झाली नाही.
महाराजांनी या बाबतीत स्वतः काही बोलले नाहीत. त्यामुळे महाराजांच्या जीवनातील एका भव्यदत्त व अद्भुतरम्य अशा या हिमालयातील चातुर्मास प्रसंगाला आपण वंचित झालो आहोत. परमेश्वरी वैभवाने तळपणाऱ्या हिमालयासारख्या नगसम्राटाच्या पवित्र देवभूमीत महाराजांसारख्या योगसम्राटाचे दोन चातुर्मास व्हावेत ही घटनाच आम्हास अद्भुतरम्य वाटते. एकाच वेळी किंवा एका दिवशी तीनही ऋतूतील हवामान ज्या ठिकाणी अनुभवास येते अशा स्वच्छंदी भूमीत केवळ दोन छाट्यावर महाराजांचे चातुर्मास कसे झाले असावेत याचे कुतूहल आता तसेच राहणार. या वास्तव्यात अनेक देवता, विलक्षण सिद्धपुरुष त्यांच्या अद्भुत परंतु उद्बोधक लीला ज्या घडल्या असतील त्या आता आपणास कशा कळणार? धन्यवाद.